आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. सावरोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रिक्षाचालक मालकांसाठी व प्रवासी वर्गासाठी निवारा शेड व कार्यालय लोकार्पण. प्रवासी वर्गाला उन्हातान्हात व पावसाळ्यात मिळणार आधार. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इसांबाफाटा इथं रिक्षा चालक मालक व प्रवासी वर्गाला पावसात, उन्हाळ्यात सावलीचा आधार मिळावा यासह प्रत्येक प्रवासी वर्गाला योग्य सेवा मिळावी यासाठी सरपंच संतोष बैलमारे यांच्या संकल्पनेतून सर्व सहकारी वर्गाला बरोबर घेत या निवारा शेडची निर्मिती करून त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न करून या निवारा शेड व कार्यालयातून प्रवासी वर्गाला योग्य सेवा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यानंतर प्राथमिक मराठी शाळेच्या इमारतीसह रस्ते, गटारे, शिवस्मारक सुशोभीकरण अशा विविध विकास कामांचा कार्यक्रम घेत भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला. याप्रसंगी सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामपंचायत अधिकारी योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, सदस्य अनुराधा मेहतर, रंजना पाटील, रुणाली घोसाळकर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा मेहतर, रुणाली घोसाळकर यांसह रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, पोलीस पाटील अशोक किलंजे, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार पाटील, जयंत घोसाळकर, पंकज बैलमारे यांसह अन्य मान्यवर व रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व प्रवासी वर्ग उपस्थित होते.
उन्हाचे कुठं थांबायचं, पाऊस आला तर कुठं थांबायचं आणि सगळे हे आमच्या परिचयाचे ते ग्रामपंचायतने आम्हाला सहकार्य करावं, जागा उपलब्ध करून द्यावे, बसण्याची व्यवस्था अशी मागणी होती. कशा प्रकारे करायचं मी ग्रामसेवकांशी आणि माझ्या सर्व सदस्यांशी चर्चा केली. त्यांची जी व्यथा होती ती निश्चित खरोखर त्याचा मार्ग कसा काढायचा, आपण तांत्रिक अडचण येत होती, जागेची उपलब्धता, बांधकामासाठी लागणारा निधी, काम चालू झाल्यानंतर येणाऱ्या अडचणी, या सर्व गोष्टीची आम्हाला माहिती होती. जेव्हा काम चालू झालं त्यावेळेला त्या खरोखर अडचणी उभ्या राहिल्या, पण निश्चित माझ्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन आम्ही त्यातला मार्ग काढला. ज्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारींचं निवारण केलं आणि ही सुंदर अशी वास्तू उभी राहिली. त्याच्यासाठी ग्रामपंचायतचा 6 लाखाचा खर्च झाला.
उद्घाटन आम्ही अगोदरच करणार होतो, पण लाईटची प्रॉब्लेम होता. गेले 2 महिने ते आम्हाला कनेक्शन द्यायला अधिकारी तयार नव्हता. काल ज्यावेळेला आम्ही पुन्हा एकदा वरिष्ठांशी बोलल्यानंतर आम्हाला तिथं मीटर उपलब्ध झालं. या ठिकाणी आम्ही एक CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करणार आहे, पाण्याची व्यवस्था करणार आहे. आजूबाजूला अजून सुशोभीकरण कसं करायचं ते सुद्धा चाललं आहे. एक मोठं लाईटची व्यवस्था करते, हायमासची व्यवस्था करताय. पण माझी तुम्हा सर्व रिक्षातील जी कमिटी आहे त्या कमिटी सर्वांना विनंती आहे की आपले जे स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांना तुम्ही चांगली सर्व्हिस द्या. त्याचबरोबर छोट्या रिक्षांना त्यांनाही सामावून घ्या. आपलं छोटं मोठं नेहमी इथं चालू असतं. आता बऱ्याच दिवस ते काय दिसलं नाही मला, ती एक चांगली गोष्ट आहे. निश्चित छोट्या गाड्यासुद्धा वाढलेल्या आहेत.